लावलं.
मोबाईल सायलेंट करा सर, तुमचं मोबाईल सायलेंट करा.
रोल का?
तुम्ही पहिले.
रोल.
मी सुरुवात करतो, नंतर तू ते तेच धरून तू बोल, नंतर तुला जे सांगितलं तसं.
हो.
हं? थोडंसं भावनिक बोल.
मग बरोबर झालं पण.
बाकी काही गोष्टीची अडचण नाही ना?
रोल का? साहेब, अकलूज नगर परिषदेची निवडणूक आता अंतिम टप्प्यात आहे. एकंदरीतपणे भारतीय जनता पार्टीचा प्रचार किंवा तुमचं काम कुठपर्यंत आहे, काय सांगाल यावेळेस?
आम्ही घराघरापर्यंत पोचतोय, सर्वसामान्यांच्या समस्या त्या ठिकाणी ऐकतोय आणि त्या समस्याचं याचासुद्धा आम्ही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने विचार करतोय. काल एक अत्यंत केविलवाणा असा प्रकार झाला, दगडफेकीचा वगैरे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गवगवा करण्यात आला आणि ती दगडफेक भारतीय जनता पक्षाकडून केली किंवा आमच्याकडून केली गेली अशा पद्धतीचा थोडासा कांगावा त्या ठिकाणी केला गेला. मी नम्रपणे आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही सर्वसामान्य घरातली माणसं आहोत. या गोष्टी कधीही आम्ही कधीही करणार नाही, कधीही अशा गोष्टी पाठीशी घालणार नाही. हा पहिला भाग आहे. मुळातच शासकीय अधिकारी म्हणून मी यापूर्वी काम केलेलं आहे. या अकलूजचा सर्वसामान्य नागरिक म्हणून आम्ही या ठिकाणी उतरलेलो आहे. अधिकारी वगैरे सगळं बाजूला राहिलं, खरंच या अकलूजचा विकास करायचा, कशा पद्धतीने त्याबाबतचं नियोजन करायचं, या सगळ्या बाबी वरिष्ठ पातळीवरून आमच्याकडे चर्चा आहे. विकास, विकास आणि विकास हा केवळ एकच मुद्दा आहे. आम्ही आज घरोघरी फिरतोय, प्रत्येकापर्यंत पोहोचतोय आणि मला वाटतं हेच कुठंतरी खुपतंय. आत्तापर्यंत मी ह्या गोष्टी ऐकल्या होत्या, कारण टी व्हीवर आम्ही बघत होतो, कारण प्रत्यक्ष प्रचारात सहभाग नव्हता. ज्यावेळेस निवडणूक आपल्या हाताबाहेर जाते अशी परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस अशा प्रकारच्या गोष्टी केल्या जातात हे मी ऐकून होतो. पण आता मी आ काल ते प्रत्यक्षात बघतोय की ज्या पद्धतीनं या सगळ्या गोष्टी चालल्यात. मी एक निश्चित सांगतो, कोणी कितीही कशाही प्रकारे त्या ठिकाणी अडथळे आणले तर अत्यंत समर्थपणे आम्ही या सगळ्या गोष्टी शेवटपर्यंत नेऊ. अकलूज शहराचा विकास केवळ एकच ध्येय, केवळ एकच ध्यास घेऊन आम्ही या ठिकाणी काम करतोय. आजही मी प्रत्येक घराघरामध्ये फिरतोय, प्रत्येक घराघरामध्ये जाऊन मी महिलांच्या समस्या ऐकतोय, त्या परिसरातल्या समस्या ऐकतोय आणि याला कुठंतरी बाधा निर्माण त्या ठिकाणी करण्यासाठी हा सगळा केविलवाना प्रयत्न आहे. आणि मी जनतेला या ठिकाणी एक विश्वास देतो, कुणी कितीही अडथळे आणू दे, कुणी कसेही प्रयत्न करू दे, पण आमचा विश्वास ढळणार नाही. अकलूजचा विकास हा एकच ध्यास आमचा आहे, स्वच्छ अकलूज, सुंदर अकलूज, या पद्धतीनंच यापुढचं आमचं काम असणार आहे. हे मात्र मी या ठिकाणी आपल्याला अगदी नम्रतेने त्या ठिकाणी सांगतोय आणि आपणालाही विनंती करतोय, कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. निर्भयतेने, सक्षमतेने आपण त्या ठिकाणी बाहेर पडा आणि चांगल्या पद्धतीने मतदान करा आणि भारतीय जनता पक्षाला त्या ठिकाणी आपण दोन तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये त्या ठिकाणी सहभाग देऊन चांगल्या मतानं, बहुमतानं त्या ठिकाणी निवडून द्यावं, अशी मी मात्र आपल्याला या ठिकाणी आग्रहाची विनंती करतोय. नमस्कार.
मी अकलूजच्या जनतेला अशी विनंती करेल की आम्ही एक सामान्य परिवारातला आहोत, सुशिक्षित आहोत. हे आमचं असं काम करणं आमचं ग- लक्षण नाही आहे. आणि मी आपल्याला फक्त अकलूज अकलूजचा विकास हेच करायचं आहे. अकलूजला आधुनिक शहर, प्रगत शहर, स्वच्छ शहर, आमचं राजकीय विजन एकच असणार आहे, अकलूजला प्रगत आणि अकलूजचा विकास हाच करायचा आहे.
आपण म्हणला की ते हे केविलवाणा प्रकार झाला, तर तो प्रकार कोणी केला असावा असं तुम्हाला वाटतं?
नाही, मी एकच सांगेन यामध्ये, कोणी केला काय केला ते पोलीस त्या ठिकाणी शोधून काढतील आणि खरं सत्य जनतेसमोर लवकरच बाहेर येईल. कारण या सगळ्या बाबी आता मी त्या फंदात पडत नाही, तो आमचा टार्गेट नाही, ते आमचं लक्ष नाही आहे. त्यामुळं त्याबद्दल आत्ता या स्थितीत काहीही बोलणार नाही आम्ही. आम्ही फक्त एकच विषय, मी फक्त एकच सांगितलं, आमचा विषय आहे आम्ही जे करणार आहोत, आमचे जे व्हिजन आहे ते लोकांपर्यंत पोहोचवणं आणि त्यामध्ये आम्ही कुठेही कधीही कमी पडणार नाही. एवढं मात्र काही कसलेही प्रयत्न होऊ द्या, आम्ही आमचा प्रयत्न जो आहे सर्वसामान्याचा विकास यापासून ढळणार नाही, एवढं मात्र मी या ठिकाणी नक्की सांगेन.
जनतेच्या आपल्याकडून काय अपेक्षा आहे? का तर या सात आठ दिवसात आपण पूर्ण अकलूजमध्ये फिरताय, त्यांच्या अडचणी जाणून घेताय. मुख्य कारण काय आहे त्यांची, की समस्या काय आहे जनतेची?
अकलूजकरांना आत्तापर्यंत मूलभूत सुविधा आहेत, पाणी, रस्ते, स्वच्छतागृहांचा हे भरपूर प्रश्न आहेत. मी तर प्रथम त्या मूलभूत सु सोयी सुविधा कशा अकलूजकरांच्या पूर्ण होतील यासाठी प्रयत्नशील राहील.
समोरच्या विरोधकांकडून
जो रात्री प्रकार झालेला आहे, जो रात्री प्रकार झालेला आहे तो भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये असतो आणि त्याची आई भाजपाचा प्रचार करत फिरत असते. त्याचे नाव एका बोर्डावर पण आहे, असे चौकातले कार्यकर्ते सांगतात.
कोण काय सांगतं ह्याच्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा पोलीस चौकशीमध्ये काय निष्पन्न होतं हे महत्त्वाचं आहे. कोणी काही सांगेल, सांगणार प्रत्येकजण, आणि तो त्यांचा. मी आपल्याला आमचा जो आमचं जे व्हिजन आहे ते क्लिअर आहे. अकलूज शहराचा विकास, अकलूज शहराची प्रगती हाच आमचं त्या ठिकाणी ध्येय आहे आणि त्या ध्येयापासून काही जरी प्रकार झाला तर आम्ही ढळणार नाही, कारण हे मी निश्चितपणे या ठिकाणी सांगतो.
आपण
जाणीवपूर्वक तुम्हाला बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं जाते.
मी या सगळ्या गोष्टी न बोललेलं बरं. मी सांगितलं तुम्हाला, कुणी काही म्हणो काही करू, पण यामध्ये आम्ही जे करणार आहे तेच आम्ही करणार आहे.
आपण आपण पहिल्यापासून सांगत आला की दहशतमुक्त, दहशतमुक्त. कालचा जो प्रकार झाला यातून काय सिद्ध होतं? नक्की दहशत कोण करतंय? समोरची पार्टी ज्यावेळेस अं, त्यांची कॉर्नर सभा होते त्यावेळेस तिथं दगडफेक, नक्की दहशत कोणाची?
मी मगाशीच तुम्हाला सांगितलं बद्दल सुद्धा माझे स्टेटमेंट यापूर्वी आलेले आहेत, त्याचं आपण पाहिलं असेल किंवा मला वाटतं आपल्यापैकीच काही मंडळी त्या त्या ठिकाणी घेतलेली आहे. मी दहशतीबद्दल काय सांगितले ते त्या ठिकाणी ऑलरेडी काही यूट्यूबवर त्या ठिकाणी फिरतंय, मला वाटतं त्याच्यापेक्षा वेगळं सांगायची गरज नाही.
सर, धन्यवाद, धन्यवाद. चला चला. भाऊ, आमचे जरी घेतले. नगराध्यक्ष.